इयत्ता तिसरीच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तिसरीच्या वर्गासाठी उपक्रम सुरू केला आहे माझी लेखणी. आणि या माझी लेखणी उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना दररोज एक विषय दिला जातो आणि त्या विषयावरती विद्यार्थी उत्स्फूर्तपणे लेखन करतात. आजचा आमच्या तिसरीच्या वर्गातला विषय होता, कोणता विषय होता?
माझी आवडती खेळणी.
माझी आवडती खेळणी. आणि या विषयावरती आमच्या तिसरीच्या वर्गातल्या तन्वीने अतिशय सुंदर असं लेखन केलेलं आहे. ऐकूया आपण तिनं काय लिहिलंय.
माझी आवडती खेळणी. मला खेळणी आवडते. बाहुली खेळणी खेळायला येते. मला बाहुलीबद्दल बोलायला आवडते. माझ्याकडे खेळणी आहे. माझ्याकडे खेळणी आहेत, मी कोणाला देत नाही. बाहुली ग बाहुली आहे सुंदर, दिसते एक नंबर. बाहुली आहे छोटी फार, चालते हळू फार. तिची असते सावली, तिची असते सावली, आई छोटी बाहुली. बाहुली ग बाहुली, तुझे कपडे लाल लाल. धन्यवाद.